धरा माळव्याचा बाजार आणा, गुडीशेव आणा, चिवडा आणा आणि दोन चार भाज्या आणा, बटाटे कांदे आणा, लसूण आणा, टोमॅटो आणा, सगळं सगळा बाजार आणा. कारण आता शिफ्टिंग केली, काहीच नाही घरामध्ये खायला.
सकाळपासून मी त्याच्यामुळेच बाहेर बसलो होतो. लागला का तुला महाग?
तरी म्हणलं तुम्ही सकाळपासून काळं तोंड का म्हणून बाहेर केलं, रोज तर इथंच बसत असतात.
हे आनंद ते आनंद. माझ्याकडे आहे का पैसे?
पैसे आहे, मला काय करायचंय, पैसे असू नसू मला काय घेणं देणं.
दरी पिशवी.
हे काय असलं, हे पिशवी उचलायची आणि माळव्याचा बाजार आणायचा, त्याच्याशिवाय मी घरात तुम्हाला पाऊल पण ठेवू देणार नाही.
हे काय म्हणजे
पैसे आहेत नाहीत हे तुमचं, तुम तुमच्या घराची जिम्मेदारी. तुम्ही लग्न कशाला केलं जर तुम्हाला पाळणं होत नाहीत, लेकरं बाळं तर त्यांना खाऊ पिऊ घालणं होत नाही तर पटकन बाहेर जायचं आणि घेऊन यायचं माळवं, त्याच्याशिवाय घरात यायचं नाही. अजिबात तसले नखरे करायचे नाही. आता मी तुम्हाला नीट सांगते, काही बसायचं नाही.
मला घरात बसू तू थोडा वेळ.
सकाळपासून फोन लावते मी माळव्याचा बाजार आणण्यासाठी, तुम्ही मोबाईल बंद करून ठेवलाय आणि काळं तोंड घेऊन तिकडं कुठं बसलात लपून, आणि सगळे माळवे उठा माळवेवाले उठायच्या टायमिंगला आलात.
चार्जिंग संपली होती, चार्जिंग नव्हती मला. हे काय ग
दाखवा चार्जिंग कुठं नव्हती, किती मोठी चार्जिंग आहे, कुठं केली चार्जर इथं?
केली ती आता मित्राच्या दुकानात केली.
ते नका शंभर गाराने सांगू नका, जा पटकन आणि माळवं घेऊन या, त्याच्याशिवाय घरामध्ये येऊ नका, पाऊल पण ठेवायचा नाही घरामध्ये. नीट सांगायला लागले मी तुम्हाला. आणि सगळं सामान आठवडाभर पुरेल असं घेऊन या. उलसं का निलसं आणलं का तसंच मी तोंडावर फेकून देईन तुमच्या.
आणतो मी, बराबर आणतो,
बराबर नाही तसली काही चाल करू नका, खाण्याचा विषय नाही, तुम्ही खायला देणार नाही मी तुम्हाला.
चांगले चांगले आणतो ना.
हा चांगलं चांगलं माळवं घेऊन या, जा लवकर या बघा, लेकराला खायला बी आणा थोडं. जा.
अय ते ऐक ना, ते मामाचा फोन आलता. मामा म्हणले बालूकड जा आणि त्याच्याकडून माळवा आण उधार
कोणा कोण
तुझ्याकडून.
माळव
हो,
माळव कशाला?
घरी खायला खायला.
हा खायला
हा तर ते मामा काय म्हणले,
बटाटे काय दे मामा? ते मामा बघा काय म्हणते, अर्धा किलो बटाटे पाहिजे. तीसला अर्धा, चाळीसला किलो लावतो ना, एक किलो चाळीसचे. बरं धरा धरा ना. काय त्या मामाला कसं करावं काय मी हा
कस करू मग? मला दे ना सगळं, अर्धा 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 किलो दे सगळं.
पैसे
मामा म्हणले तर मी देतो म्हणून.
पैसे नाही,
फोन लावून देऊ का मामाला?
भरोसा नाही तुझ्या भाई माझा. काही मामा म्हणले त्याला काही देऊ नको, पहिले तुझे अडीचशे रुपये मामाने असे दिले म्हणून इथून पुढे त्याला माल देऊ नका.
मामाला फोन लावून देऊ का? मग आता मला मग फोन आलता, मला म्हणले ते मामा मामा पैसे मामा ते बाल्याकडचा.
मामा म्हणले ते आपले पैसे नाहीच म्हणले, पुण्याला गेला म्हणले ते.
नाही नाही, हा आहे इथंच आहे मी.
नाही मामा म्हणले पुण्याला गेला म्हणले, पुण्याला
नाही नाही, इथं जाईल मी आता.
इथं नाही म्हणले आपल्या घरी त्याचा आपला संबंध नाही म्हणले, माळ बिळ काय देऊ नको म्हणले.
बरं मी देतो तुला पुढच्या रविवारी, शंभर टक्के देतो ना.
पुढच्या रविवारी नाही, अगोदर सांग. शंभर नाही, एकशे एक टक्का म्हणलं तरी नाही.
पाव पाव किलो दे सगळं यार.
नाही नाही नाही, भेटतच नाही काहीच. एक तर पाऊस यायला, पैसे आले तुझी रोख असं तुझी.
द्यायचे का नाही तुला? बरं, काय काम असलं तर मी काम करतो.
काय
काम असलं तर काम करतो ना काही.
काम आता काम सध्या तुला काय करायला लागेल, आपलं पालफिल सोडू लाग माझं.
हो, सोडतो सोडतो.
पाऊस यायलाय, ते चिखल बिकल काय करता रक्षित,
चालतंय चालतंय. ह्याच्या माती टाकतो आणि हे पा पाल आहे का ह्याचं काढ लागतो.
ते चिखल साफ करून घे, गिरायकाला तरी काय तू व्यवस्था कर काय
बरं बरं, चालतंय चालतंय. मग देतो देतो ना मग नंतर.
तरी पण नाही.
हां,
अजून काहीतरी काम करावं लागेल तेवढं तुला फक्त पावशेर माळ होईल, त्याच्यापेक्षा जास्त नाही.
आणि सगळं घ्यायचं म्हणल्यावर काय करावं लागेल?
सगळं घ्यायचं म्हणलं तुला आता काय करावं लागेल, सकाळ सकाळी यावं लागेल तुला इथं.
उद्या?
हा इथं इथं झाडून बिडून काढा, दुकान लावायची, माल बिल घेऊन आता कोण्या पाठीवर सगळ्या.
बरं बरं, येतो येतो. ठीक आहे ठीक आहे. मग दे मग द्यायची ना पाव अर्धा अर्धा किलो.
हा काम केल्यानंतर देतो, अगोदर घेऊन जा, तुझा काय भरोसा.
अरे आधार आता घरी घरी नेऊन ठेवतो ना सगळं आणि मग वापस येतो मी.
अरे भया तू काय कर, अगोदर काम कर, तुला नंतर देतो माळ, तुला काय पाहिजे.
बरं बरं बरं, ठीक आहे.
बटाटे चाळीस रुपये किलो द्या.
आलात का? आणलं का माळवं?
हम्म. मग
बघू द्या कसं आणलं. पैसे नव्हते ना तुमच्याकडं?
तुला काय करायचं? आणलं आणलं
कसं आणलं सांगा ना. पैसे एक रुपया नव्हता, कुणाला भीक मागितली तुम्ही?
आणलंय, तुला काय करायचं?
कसं आणलं सांगा ना.
बरं, बरोबर आणलं नाही.
बराबर कसं?
चाललं मी चाललो. मी काय करतो, थोडं वापस येतो.
का कुठं चाललात?
बाहेर चाललो, जरा काम आहे मला.